Good morning. Aditya लिटील सिंघमसाठी आज आम्ही सरप्राईज आणलेलं आहे, तर त्याला ते दाखवणार आहे थोड्या वेळाने. तुम्हाला दाखवतो सगळ्यांना. त्याच्यासाठी ड्रोन आणलं आहे. ड्रोन आहे ई एटी एट म्हणून. त्याला अजून तो आता आंघोळ करतोय, त्याला सांगायचं अजून त्याच्यासाठी ड्रोन आणला आहे. बऱ्याच दिवसापासून त्याची इच्छा होती, त्याला ड्रोन पाहिजे नव्हता, मग आज आपण आणलं त्याला. आता त्याला देऊ गिफ्ट.
चला आता प्रेयर झाली.
एक मिनटं इकडे बघा, तुला माहिती आहे का तुझ्यासाठी काय आणलं मी?
काय?
बघ तुला देतो हे बघ.
ओ ड्रोन
आहे ना, आवडलं ना? तुला पाहिजे नव्हतं ना?
आवाज.
आता चला आपण बाहेर जाऊ, आपण खोलू त्याला.
हा
चला
फोडू का?
खाऊ, चला चला बाहेर चला.
फोडू म्हणजे ड्रोनला असं चाकू नाही का
अरे तसं नाही रे, खोलायचं. चला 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 बाहेर चला.
खोला आता बघू ह्याच्यात काय भेटतंय.
लिटल सिंगमला काय आणलं आम्ही? ड्रोन.
ते असं
हा त्याला मोबाईल पण बसतो. हा तो ड्रोन आहे. थांब मी करतो, थांब बाळा मी करतो. एक, ओके
हा
झालं दोन.
दोन
काय
हा
अरे हे असं राहतं, असं असं घ्यायला लागन, मग याला असं घ्यायला लागेल, कळलं का?
हा दोन हा हा तर तेच
याला पहिलं असं घ्यायचं, मग असं घ्यायचं.
अरे ह्याच्या इथे बॅटरी टाकायची. हे बघा ही ही बॅटरी आहे त्याची.
थांबा जरा,
याच्या तिथून टाकायची आता. मग हे बघायचं कसं उडतंय
छान आहे ना?
आणि बघायचं हे कंट्रोल कसं होतं. हे ह्याच्याने मागं पुढे ॲडजस्ट करू शकतो आणि ह्याच्याने वरती खाली. आणि जी बटणं दिली ना हे ह्याच्याने वरती, ह्याच्याने स्पीडने जायचं आणि ह्याच्याने लेफ्ट राईट घेऊ शकतो आणि ह्याच्याने ॲडजस्टमेंट आहे हे.
हे काय बॅटरी? अरे म्हणजे अशी आहे काय बॅटरीला?
हे बघा ना, हे काय ह्याच्याने बघा ना कसं जोडायचं.
हो, गुड बॉय.
दिलंय की.
हा, खरंच रे?
तुम्हाला काय वाटलं? मला ना ध्यानात का
हो का? तुला ध्यानात आहे का सगळं?
भेट. हे बघा, हे फोटो असं कंट्रोल करून चालवायचंय आणि त्याच्या कॅमेराच आहे.
झालं स्टार्ट. असं इकडे येते, असं इकडे जाते. क्या बात आहे. गुड बॉय. असंच. हा, घे वर. बस. तिची हवा लागते मला. कसं लिटील सिंघम धरला मी. सोडू का? सोडू? बरं, बंद कर, बंद कर. सोडतो बघ. घे आता हाताने, तुझ्या हातात घे. घे हातात बरोबर. थोडं खाली घ्यायचं, थोडं खाली घ्यायचं. हा, घे. गुड.
पकडा पकडा.
पकड, पकड, पकड. खाली घे, खाली घे. <laughs>